हॅलो फ्रेंड्स, आजकाल सर्वच महिलांना केसांच्या खूप जास्त प्रमाणात समस्या असतात आणि याचं कारण म्हणजे पाण्यामध्ये बदल, प्रोटीन आहार न घेणं किंवा मग केसांच्या चांगल्या पद्धतीनं केअर न करणं. यामुळे केस गळतात, तुटतात, लवकर पांढरे होतात, केसामध्ये कोंडा होणे या सर्व समस्या उद्भवतात. पंचवीस ते तीस वर्ष वय झाले की आपले पांढरे केस दिसायला सुरुवात होते आणि आपलं टेन्शन वाढतं आणि आपण साधा सरळ सोपा असा उपाय शोधतो, तो म्हणजे मार्केटमध्ये मिळणारी डाय. आणि ही डाय लावून आपण खुश होतो, निश्चिंत होतो. पण पण कलर तर लावला आहे, पण जसजसं आपण हे केसांवरती अप्लाय करतो त्यानंतर केस आपले खूप जास्त प्रमाणात पांढरे होतात, आणखीनच जास्त डॅमेज होतात आणि खूप जास्त प्रमाणात गळायला सुद्धा सुरुवात होते. तर आज आपण घरच्या घरी अशी रेमेडी बनवणार आहोत ज्यामुळे आपले केस कलर तर होणारच आहेत, त्याचबरोबर केसांना छान पोषणही मिळणार आहे. रेमेडी एकदा नक्की ट्राय करा. आपल्याला मार्केटमधून केमिकलयुक्त डाय किंवा कलर आणून केसांवरती अप्लाय करायची गरज भासणार नाही. ते आपल्याला काय करायचं आहे, इथे एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर तुम्हाला जास्त मेहंदी भिजत घालायची असेल तर तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. आता यानंतर यामध्ये मी एक चमचा हिबिस्कसची पावडर घातलेली आहे. तर याला ऑप्शनसुद्धा आहे, जर तुमच्याकडे हिबिस्कसची पावडर नसेल तर तुम्ही इथं जास्वंदाची दोन फुलं बारीक असे तोडून यामध्ये घालू शकता. त्यानंतर एक चमचा इथं मी आवळा पावडर घातलेला आहे. आवळा पावडर जर तुमच्याकडे नसेल तर त्याला सुद्धा ऑप्शन आहे, तर तुम्ही त्यामध्ये ड्राय आवळा किंवा मग फ्रेश आवळा सुद्धा इथं खिसून घालू शकता. त्यानंतर आपल्याला एक चमचा इथं कलौंजी घालायची आहे. कलौंजी घातल्यानंतर थोडीशी यामध्ये मेथीदाणे सुद्धा आपल्याला घालायचे आहेत. हे जे आपण घटक यामध्ये घातलेले आहेत हे घटक खूप छान आपल्या केसांना पोषण देतात आणि आपले केस जास्त प्रमाणात पांढरे होत असतील तर ते स्टॉप करायला सुद्धा मदत करतात. अकाली केस पांढरे होत असतील तर नैसर्गिकरित्या केस काळे करण्याचं काम आवळा पावडर करत असते. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं आणि व्हिटॅमिन ई सारखे घटक सुद्धा असतात, ज्यामुळे केसांना अनेक प्रकारचा फायदा होतो. केसांच्या वाढीसाठी आणि केसातील कोंडा नाहीसा करण्यासाठी आपल्या आवळा पावडरपासून आपल्याला मदत होऊ शकते. पण इथं हिबिस्कसची पावडर सुद्धा घातलेली आहे, म्हणजे जास्वंदाची फुलाची जे पावडर असते ते पावडर सुद्धा यामध्ये घातलेली आहे. हे असं एक फुल आहे ज्यामुळे आपल्या केसांचं आरोग्य सुधारतं, त्यामुळे केसांना चमक छान येते, केस गळणे केस गळणे कमी होते आणि केसांची ताकद ही कायम राहते. शक्यतो शॅम्पूचा वापर इथं आपल्याला टाळायचा आहे आणि जास्वंदाच्या पाण्याने केस धुवायचे आहेत. आपले निर्जीव झालेल्या केसांना जीव येऊन केस वाढतात, लांबतात आणि काळे व्हायला सुद्धा मदत होते. तर त्यासाठी आपल्याला इथं जास्वंदीची म्हणजे हिबिस्कसची पावडरसुद्धा घ्याय घ्यायची आहे. त्यानंतर मेथीदाणा आपण इथं घातलेला आहे. तर मेथीदाण्यामुळे काय होतं, आपल्या के केसांची स्काल्प टाईट व्हायला मदत होते आणि केसांवरती छान चमक येते, केस आपले सुंदर दिसतात. त्यासाठी इथं मेथीदाणासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तर हे पाणी अर्ध होईपर्यंत आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि हे जे निघालेलं पाणी आहे हे केसांना छान पोषण देतं आणि केसांसाठी टॉनिकचं काम करतं.
आता हे जे निघालेलं पाणी आहे हे पाणी आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड पाण्यामध्येच आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. तर इथं मी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मेहंदी घालायची आहे. तर इथं मी निशा मेहंदी घेतलेली आहे, कारण बरेच जणांची पसंती आहे निशा मेहंदी, बरेच जण वापरतात आणि बरेच बरेच जणांना निशा मेहंदी आवडते सुद्धा, कारण याला खूप जास्त खर्च नाही. दहा रुपयेमध्ये असं हे पॉकेट येतं. तर आता याची बारा रुपये अशी किंमत झालेली आहे. यामध्ये नॅचरल असे घटक आहेत असे कंपनीवाले सांगतात. म्हणजे यामध्ये आवळा आहे, शिकेकाई आहे, लिंबू आहे, कोरफड आहे, तर असे बरेच नॅचरल घटक यामध्ये आहेत असे कंपनीवाल्यांचं सांगणं आहे. तरी पण आपण आपल्या केसांची केअर करायची आहे, त्यासाठी आपण आपण घरच्या घरी असं एक टॉनिक तयार करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला निशा मेहंदी भिजवायची आहे. कारण निशा मेहंदीमध्ये केमिकल्स असतं आणि त्या केमिकल्समुळे लवकर केस आपले पांढरे होतात, लवकर खराब होतात, गळतात, तुटतात. काही जणांना टक्कल पडण्याची सुद्धा समस्या उद्भवते. तर त्यासाठी असं आपल्या केसांचं नुकसान होऊ नये त्यासाठी आपल्याला असं एखादं टॉनिक तयार करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला निशा मेहंदी भिजवायची आहे. त्यामुळे आपल्याला को केसांच्या कोणत्याही समस्येला सामोरं जावं लागत नाही. कारण आपण यामध्ये जे नॅचरल असे घटक घातलेले आहेत ते घटक आपल्या केसांना पोषण देतात आणि निशा मेहंदीमध्ये जर केमिकल्स असेल तर त्याचासुद्धा आपल्या केसांवरती विपरीत परिणाम होत नाही. तर त्यासाठी आपल्याला हे टॉनिक असं तयार करायचं आहे आणि या मेहंदीमध्ये घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे. तर जास्त पातळही करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही. तर निशा मेहंदीचं इथं मी एक पॉकेट घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही एक किंवा दोन पॉकेट इथं घेऊ शकता. कारण निशा मेहंदी हे संपूर्ण केसांवरती लावायची नाही, जिथं पांढरी केस झालेली आहे त्या ठिकाणीच आपल्याला हे लावायचं आहे. काळ्या केसांवरती अजिबात लावू नका, नाहीतर मग काळे असलेले केससुद्धा पांढरे होऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला जिथं पांढरे केस आहे तिथं आपल्याला हे मेहंदी लावायची आहे किंवा मग केसांच्या जास्त मुळाशी केस पांढरे आपले झालेले असतात तर त्या ठिकाणी आपल्याला हे मेहंदी लावायची आहे आणि एक ते दीड तास ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लगेचच आपल्याला इथं शॅम्पू करायचं नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांवरती शॅम्पू करू शकता. अतिशय सोपी रेमेडी आहे फ्रेंड्स, नक्की एकदा ट्राय करा. यामुळे तुमच्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही, झाला तर तो फायदाच होणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोच पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. तर फ्रेंड्स, चला मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.